नमस्कार. शेवटी मनालीमधनं आमची सुटका झाली असंच म्हणावं लागेल. साधारण काल सकाळी सात ते आत्ता संध्याकाळी साडेसात म्हणजे सुमारे साठ तासाचा प्रवास आम्ही केलेला आहे. साठ तासाला साठ तास हे केवळ एकोणीस किलोमीटर अंतरासाठी प्रवास करावा लागला. या एकोणीस किलोमीटरमध्ये सुमारे तीन ते चार गाड्या बदलाव्या लागल्या, एक दोन हॉटेल चेंज करावी लागली. परंतु मी असं म्हणेन की हे एवढं भयानक परिस्थिती येऊ तोपर्यंत हे हिमाचलचं जे प्रशासन आहे, ॲडमिनिस्ट्रेशन, हे करत काय होतं? आत्ताही आम्ही ज्यावेळेस खाली येत होतो, खाली येताना पाहिलं की लोक त्या बर्फाला बर्फ बघण्यासाठी दहा दहा किलोमीटर, पंधरा पंधरा, वीस वीस किलोमीटर चालत येत होती. ही जी सगळी परिस्थिती आहे ही अत्यंत भयानक परिस्थिती बघायला मिळालेली आहे. मला हे म्हणायचं आहे की जर एवढी भयानक परिस्थिती निर्माण होणार होती तर प्रशासनाने खालीपासूनच, म्हणजे जो कुलू जे शहर आहे तिथूनच मोठ्या बसेस बंद करायला हव्या होत्या. आत्ताही साधारण एकोणीस किलोमीटरची रांग खाली कुलूपासून ते थेट आपल्या माझ्या माहितीप्रमाणे मनाली शहराचं जे मार्केट आहे त्या मार्केटपर्यंत रांग लागलेली आहे. आता दुसरा भाग असा आहे की अनेकांना राहायची व्यवस्था नाही आहे, अनेकांना पैशाची अडचणी आहेत. सगळेजणच पैसे मोठ्या प्रमाणात घेऊन येतात असंही नाही आहे. हॉटेल्स फुल झालेली आहेत आणि आता हॉटेलवाल्यांनी एक नवीन प्रकार चालू केलेला आहे, म मनमानी रेट्स. म्हणजे ज्या हॉटेलची किंमत हजार दोन हजार असेल किंवा पाच हजार असेल ते तिप्पट किंमत सांगत आहेत. त्यामुळे लोकांना एकतर बाहेर पडणं, मनाली शहरातून बाहेर पडणं, दुसरी व्यवस्था बघणं, आणि बाहेर पडलं तर जाणार कसं? ट्रान्सपोर्ट सिस्टीम जी आहे ती पूर्णपणे ढासळलेली आहे. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट तर मिळतच नाहीत आणि मोठ्या बसेस पूर्णपणे बंद पडल्या आहेत, त्यामुळे ट्रॅफिक जाम झालेली आहे. आता माझ्यासारख्या आमच्यासारख्या सगळ्या लोकांनाही, म्हणजे आम्ही थोडेसे म्हणजे प्रयत्न केले, बोललो, म्हणजे पत्रकारिता हा भाग नंतरचा, परंतु काय म्हणतात एक आपल्याला जमतं की कोणाशी बोलून कसा मार्ग काढायचा, तो मार्ग आम्हाला काढता आला की ह्या बर्फातनं जी गाडी मिळेल आम्हाला, फोर बाय फोर एक कॅम्पर मिळाला. मी तुम्हाला मगाशी जो व्हिडिओ दाखवला तो फोर बाय फोर गाडीमध्ये बसूनच केला. त्यानंतर जो आमचा ट्रॅव्हल एजंट होता तो सगळा बाजूला ठेवून आम्ही नवीन गाड्या केल्या. आमच्या दोन फ्लाईट्स कॅन्सल झाल्या, हे लक्षात घ्या. आता ह्या गोष्टी हे आम्ही ॲडजस्ट करू शकतो, पण सर्वसामान्य माणूस, मी पुन्हा तेच सांगतो, सर्वसामान्य माणूस या सगळ्या गोष्टी अजिबात सहन करू शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात जर खिशाला चाट लागत असेल तर भविष्यात ह्या भागात लोक येणार नाहीत. म्हणजे मी म्हणजे आपल्या बेसिकली आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी म्हणेन, इथल्या लोकांचं मी जास्त बोलण्यापेक्षा महाराष्ट्र लोकांच्या म्हणेन की इथं येणं आणि स्वतःला लुटून घेणं, म्हणजे ह्या स्पेसिफिक मनालीच्या बाबतीत मी जो अनुभव घेतला तो मी जनतेला शेअर करतोय की आपण ज्यावेळेस येतो एक आनंद घेण्यासाठी टुरिस्ट म्हणून येतो, परंतु ज्या पद्धतीनं पैशाची लूट केली जाते लोकांकडनं ही अत्यंत भयानक आहे. आणि पर्यटकांचे जे हाल होत आहेत या सगळ्या मनाली आणि या परिसरामध्ये ते अत्यंत वाईट आहेत. आम्हाला याला साठ तासानंतर आमची सुटका झाली. विचार करा, साठ तासाचा प्रवास, एकोणीस किलोमीटरसाठी साठ तासाचा प्रवास आम्हाला करावा लागलेला आहे. आणि काल सकाळी सात वाजता निघालेलो, आत्ता आम्ही सात वाजता कुलूमध्ये पोचलो, एकोणीस किलोमीटर. म्हणजे तुम्ही बघू शकता काय हाल झाले. आता आम्हाला ठीक आहे, मला आम्हाला हॉटेल मिळालं, आमच्या कुटुंबाला हॉटेल मिळालं, आमच्याकडे महिला वगैरे होत्या त्यांना राहता आलं, पण अनेक कुटुंब अक्षरशः त्या बर्फामध्ये थंडीमध्ये गाडीत बसले होते. म्हणजे ही इतकी वाईट परिस्थिती बघायला मिळाली. हे विदारक चित्र आहे आपल्या भारतातलं. तर ह्या बाबतीत कुठेतरी बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस असे प्रकार घडतात त्यावेळेस प्रशासनाने अत्यंत तातडीनं एक डिझास्टर मॅनेजमेंट नावाची जी गोष्ट असते ती पाळणं गरजेचं आहे. शून्य मॅनेजमेंट म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट तर काही दिसलीच नाही इथं. फार उशिरानं मी तुम्हाला सांगितलं की काल घटना घडल्यानंतर साधारण दहा ते बारा तासानंतर त्यांचा जे सी बी आला आणि तो तो स्नो रस्त्यावरचा जो बर्फ आहे तो काढायचा प्रक्रिया त्यांनी चालू केली होती. दुसरी गोष्ट, पोलिसांच्या ज्या हेल्पलाईन्स आहेत, कुणाला काय मदत लागते, कुठलीही मदत करण्यात असमर्थता या हिमाचलच्या पोलिसांची मला दिसली. हे अत्यंत वाईट आहे. टुरिस्ट लोकांसाठी जी मदत म्हणतो आपण ती कुठलीही या परिसरामध्ये अजिबात नाही. जर एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामधनं देश विदेशातनं लोक येतात, लाखो करोडो रुपये इथं खर्च केले जातात, तर अशा लोकांसाठी तुमची व्यवस्था गव्हर्नमेंटनी अडचणीच्या काळात निर्माण करणं म्हणजे अडचणीच्या काळामध्ये तुम्ही टुरिस्टला मदत करणं हे तुमचं कर्तव्य आहे. तर टुरिस्टला वारावर सोडण्याचाच प्रकार हा इथं मला स्वतःला बघायला मिळाला. म्हणजे मी स्वतः जवळनं या गोष्टीचा अनुभव घेतला आणि अत्यंत वाईट अनुभव घेतला या सगळ्या प्रक्रियेचा. आता मी पुढचं म्हणेन की जर आपल्या महाराष्ट्रामधले लोक खरोखर फिरायला हा बर्फ बघण्यासाठी येत असतील तर तुम्ही दहा वेळा विचार करा, सगळी माहिती घ्या. तुमच्याकडं तुमच्या अगदी पायातल्या शूजपासून ते डोक्या कानटोपीपर्यंत अंगात असलेल्या वॉर्मर सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन तुम्ही इथं या की आपल्याला किती कपडे घ्यावे लागतील, काय घ्यावे लागतील. आज आमच्याकडे इतक्या मोठ्या मोठ्या बॅगा होत्या, जर आम्ही चालायचं म्हटलं तरी चालू शकलो नसतो. अनेक लोकांच्या मोठ्या बॅग्स आहेत. इतकी म्हणजे भयानक परिस्थिती बघितलेली आहे. म्हणून मला सांगायचं या हा व्हिडिओ करण्याचं कारण हेच आहे की सगळी चौकशी करूनच तुम्ही फिरायला जावा. आणि अशा वेळेस आपण ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी अडकतो त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे, कुठल्या स्टेप्स घ्यायला पाहिजेत, हे अत्यंत गरजेचं असतं. अनेक ठिकाणी मी जे काय आज बघितलं, म्हातारी माणसं बघितली, अगदी दोन दोन वर्षाची लहान मुलं, पण पर्यायच नव्हता. आम्हीही त्यांना मदत करू शकत नव्हतो कारण का आमची गाडी फुल होती. मला अत्यंत जाणवलं की ह्यांना, या लोकांना मदतीची गरज आहे. अनेकांना सांगितलं पण त्यांना मदत मिळाली का नाही मला माहीत नाही. ही अशी सगळी परिस्थिती इतकी भयानक आहे. आता आम्ही सुटलेलो आहोत, परंतु हजारो लाखो पर्यटक आत्ता त्या मनालीमध्ये अडकलेले आहेत. मी या व्हिडिओमधनं एवढंच म्हणेन की जे पर्यटक येणार असतील त्यांनी काळजी घ्यावी आणि स्वतःची सुरक्षता पहिली प्राधान्य द्यावी. नाहीतर जर बर्फाचं इंटिमेशन असेल तर मनालीला येणं शंभर टक्के टाळावं. धन्यवाद.